नैसर्गिक साधनसंपत्तीने परिपूर्ण असणाऱ्या धारणी शहर तथा ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून उष्णतेचा पारा चढल्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. अशातच रविवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास अचानक चक्रीय वादळ येऊन शहरासहित ग्रामीण भागात जनजीवन अस्ताव्यस्त झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनुसार रविवारी दुपारच्या सुमारास धारणी शहरापासून शहर परिसराला लागून असणाऱ्या ग्रामीण भागात अचानक चक्रीय वादळ येऊन पावसाने हजेरी लावली. चक्रीय वादळ एवढे भयानक होते की या वादळामुळे शहरातील आणि ग्रामीण भागातील घरांची छपरे उडाली. एवढेच नव्हे तर झाडांची मोठ्या संख्येत पडझड झाली. धारणी ते भोकरबर्डी मध्य प्रदेश जाणाऱ्या राज्य महामार्ग क्रमांक सहावर मोठ्या प्रमाणात झाडे कोसळून रस्ता बंद झाला होता. अशा परिस्थितीमध्ये भोकरबर्डी ग्रामपंचायतचे उपसरपंच रोहित पाल यांनी घटनास्थळ गाठून रस्त्यावर पडलेली झाडे रस्त्याच्या कडेने करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. स्थानिक महसूल प्रशासनाकडून झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून शासन स्तरावर अहवाल पाठवले जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अचानक आलेल्या चक्रीवादळ आणि पावसामुळे धारणी शहरासहित ग्रामीण भागातील नागरिकांनी वाढलेल्या उष्णतेपासून काही काळाकरिता मोकळा श्वास घेतला आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.